वसमत शहरातील वसमत परभणी रोडवरील रोडलगत असलेले अतिक्रमण हटवण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या वसमत शहरामध्ये शहरातून जाणाऱ्या दोनशे बावीस वसमत परभणी महामार्गालगत असलेल्या लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने थाटून व्यवसाय उभे केले आहेत. परंतु सदर महामार्गावर रेल्वे ब्रिज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरापर्यंत दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण वाढले आहे. शहरातील वाढत्या लोकसंख्येचे प्रमाण लक्षात घेता वाहतुकीची कोंडी होऊन अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. सदर रस्ता रुंदीकरणासाठी शासन स्तरावरून कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे. त्याचबरोबर रस्ता रुंदीकरण केल्यास अपघाताचे प्रमाण कमी होईल अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे राहुल करवंदे, भाई रमेश भुजबळ यांनी दिला आहे.
ला हिंगोली जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं. ते निवेदनाचा विषय असा आहे की वसमत शहरातील रोड नंबर दोनशे बावीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ते रेल्वे पुलापर्यंत सर्व्हिस रोडचा अनधिक जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढण्यात यावं असा विषय घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली आणि हे निवेदन त्यांना सादर केलं. विषय असा आहे की वसमत शहराची व्याप्ती बघता वसमत शहराचं जे सिटी वसमत सिटी फार मोठ्या झपाट्यानं वाढत आहे आणि या ठिकाणी बसस्टँड जे आहे, बसस्टँडचा समोरचा भाग जो आहे या ठिकाणी सकाळ संध्याकाळ विद्यार्थ्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये आवक जावक राहते. विद्यार्थी शहरामध्ये शाळेत कॉलेजला येत असतात, मुले येतात. इथं दररोज बसस्टँडला ॲक्सिडेंट होत आहेत. इथं गर्दीचा आणि रहदारीचा फार मोठा त्रास निर्माण झालेला आहे. तसेच या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पुलापर्यंत रेल्वे पटरीचा पूल या ठिकाणी गवळी मारुतीचा भाग असेल, या ठिकाणी सर्व अतिक्रमण झालेलं आहे. श्रीनाथ हॉटेलच्या परिसरात, गोदावरी हॉटेलच्या परिसरात सर्व हे अतिक्रमण तात्काळ उठून हा रोड दुरुस्त करण्यात यावा, तयार करण्यात यावा. इथले नगर परिषदेचे शिव श्री चिंचाळकर साहेबांशी सुद्धा आम्ही चर्चा केली, ते त्यांनी सुद्धा आश्वासन दिले की थोड्या दिवसात हे अतिक्रमण हटून या ठिकाणी आम्ही गव्हर्मेंटचा जो निधी आहे आलेला आहे तो आम्ही या ठिकाणी रोड तयार करणार आहोत. जर ताबडतोब याच्यावर प्रशासनानं नाही जर कारवाई केली आणि अतिक्रमण नाही तात्काळ काढलं, या ठिकाणी अतिक्रमणधारकाकडून प्रस्थापित मोठ्या व्यापाऱ्यांनी किरायाने दिलेले पान टपरे असतील, दुकाने असतील, गुटखा विक्री असतील, चहा टपरे असतील, याच्याकडून किराया घेण्याचं काम चालू केलेलं आहे. तरी फार मोठा या ठिकाणी रहदारीचा जनतेला वसमत तालुक्याचा फार मोठा त्रास होत आहे. याचा ताबडतोब अतिक्रमण हटवून इथं एक व्यवस्थित रोड तयार करावा की जेणेकरून सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे, वसमतकरांना फायदा झाला पाहिजे. नाहीतर वंचित बहुजन आघाडीतर्फे मोठा या ठिकाणी आंदोलन उभं करण्यात येईल, याची प्रशासनानं नोंद घ्यावी.
मी राहुल गौतम करवंदे, वंचित बहुजन आघाडी हिंगोला हिंगोली जिल्हा सहसचिव. आम्ही दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी हा आम्ही नेहमी नागरिकांच्या सोबत असतो, नागरिकांच्या समस्या घेऊन आम्ही या ठिकाणी काम करत असतो. त्याच अनुषंगाने हे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. वसमत जो वसमतच्या परिसरामध्ये जो दोनशे बावीस क्रमांकाचा जो रस्ता आहे, हायवे रस्ता आहे, त्या हायवे रस्त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक ते उड्डाणपूल यापर्यंत जो सर्व्हिस सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोड खुला करून द्यावा व त्या सर्व्हिस रोडवर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढावं या विषयाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाच्या मागचं कारण असं आहे की गवळी मारुती मंदिरा मंदिर जो आहे त्या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी असते. त्या भाविकांना मंदिरामध्ये जाण्यासाठी, दर्शनासाठी यासाठी त्रास होत असतो. तो त्रास लक्षामध्ये घेता हे उपोषण हे स्व हे निवेदन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. शिवसाहेबांशी पण आप आम्ही भेट घे घेतलेली आहे. शिवसाहेबा साहेबांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की दोन महिन्यामध्ये याच्यावर आम्ही ॲक्शन घेऊ. आणि रा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वसमत तालुक्या तालु तालुक्याचं ठिकाण आहे, मोठं शहर आहे आणि तालुक्यातून बरेचसे विद्यार्थी विद्यार्थिनी वसमत शहराकडे शिक्षणासाठी येत असतात. त्या त्यासाठी पण त्यांना पण बसस्टँडमध्ये बसस्टँड जो एरिया आहे बसस्टँडचा, त्या एरियामध्ये सकाळी विद्यार्थ्यांना खूप अडचण जात असते, खूप ट्रॅफिक असते, ऑटो असतात, सर्व काही असतं. त्याच्या तो तो पण मुद्दा या ठिकाणी शासनाने नगरपालिकेने लक्षामध्ये घ्यावा व आमची जी मागणी आहे ती मागणी आम्ही जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी घेऊन या ठिकाणी गेलेलो आहोत. आणि शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या गोष्टीची दखल घेऊन जे काही अतिक्रमण आहे, अतिक्रमणधारक जे आहेत त्यांचं अतिक्रमण काढून हा सर्व्हिस रोड खुला करून द्यावा ही आमची मागणी आहे. अन्यथा ही जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर वंचित बहुजन आघाडी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू अशी या ठिकाणी होईल.